श्री गुरुदेव दत्त. तर morale क्षेत्राबद्दल धाराशिवचे धनलक्ष्मी ताई यांनी त्यांचा अनुभव पाठवले आहेत, तर मी तुम्हाला सगळ्यांना वाचून दाखवते. श्री गुरुदेव दत्त. माझे नाव धनलक्ष्मी आहे. मी धाराशिव येथून आहे. माझा अनुभव सांगते. मी morale येथील भक्तिमार्ग करते. मलाही वाईट शक्तीचा त्रास होता, अजूनही त्रास आहे. भक्तिमार्ग करण्याचं कारण म्हणजे माझे आणि पतीचे भांडण व्हायचं. पती ड्रिंक करू लागले. लग्न होऊन 5-6 वर्ष झाले, मुलं नव्हते. डॉक्टर दाखवून पण राहत नव्हतं, राहिलं तरी फेल व्हायचे. असंच यूट्यूबवर काकांचे व्हिडिओ बघितला. तेथून जानेवारी 2022ला सेवा घेतले. घेऊन 3 दिवस झाले होते तर लगेच प्रचिती महाराजांनी दिली. स्वप्नात मला काका आणि दादा आले आणि ते सांगू लागले मला, माऊली हे बघा, हे आहे morale क्षेत्र आहे, असे सांगून ते मला त्यांच्या घराजवळचं औदुंबर झाड दाखवले. मग मला जाग आली. मग तेव्हा वाटलं मी योग्य मार्गावर आहे. काका बोलले होते ना की तुम्ही प्रचिती घ्या, नामस्मरण करून फक्त 4 महिने भक्तिमार्ग करा. म्हणून असंच भक्तिमार्ग चालू करून 3 महिने झाले. एके दिवशी गुरुवारी स्वप्न पडलं मला की जी व्यक्ती माझ्यावर करणी केली होती ती व्यक्ती महाराजांनी दाखवून दिले आणि तीच व्यक्ती स्वप्नात मला पिठाची बाहुली आणून दिली. त्या बाहुल्यातून रक्त येत होते. ती बाहुली माझ्या पाठीमागे लागली. मी पळत बाहेर गेले. तिथं माझी बहीण आली आणि ती सांगू लागली, तुझ्यावर करणी केलेत, स्वामींना तेव्हाच कळलं आहे, असे ती सांगू लागली. त्यानंतर त्याच स्वप्नात मला माझ्या छातीवर कोणीतरी येऊन बसून माझं गळा दाबत आहे असं वाटलं. मग दत्तगुरूंचा धावा करू लागले. मग मला जाग आली. मग तेव्हा मला कळलं नवरा बायकोसोबत असं घडत होतं. थोड्या दिवसांनी morale गेलो. तिथे दादा ही वाईट शक्ती आहे असे सांगितले. दत्तगुरूंचे अभिषेक करा असे सांगितले. पण माझे पती हो ड्रिंक करत नाही बोलले, अभिषेक करू बोलले, पण ते थोडे दिवस चांगले राहिले, पुन्हा ड्रिंक करू लागले. मी मोराळेला कॉल करून सगळं सांगितले. ते अभिषेक करू नका बोलले. माझे मिस्टर अजून करत आहेत ड्रिंक, काहीच फरक पडला नाही. काय करू सुचेना. मात्र 2023चा दत्तजयंतीला गेले होते मोराळेला. तिथं महाराजांना सांगून आले होते की पुढच्या वर्षी वर्षापर्यंत मला एक मूल तर द्या, नाहीतर माझ्या पोटात बाळ तरी असावं. आणि झालं तसंच. 2024च्या दत्तजयंतीला मला राहिलं, मी येऊ शकले नाही. आता सोन्यासारखी एक मुलगी दिली आहे. यावर्षी तिला घेऊन दत्तजयंतीला येणार आहे. माझे अजून खूप अनुभव आहेत. श्री गुरुदेव दत्त.
तर खरंच ताईंचं अनुभव ऐकून मला मन भरून आलं ते बाळाबद्दल ऐकून. खरंच म्हणजे यावर्षी मागितल्यानंतर पुढच्या वर्षी ते दत्त महाराजांनी पूर्णसुद्धा केलं. आणि खरंच दत्त महाराजांनी दादांचं लवकरच ड्रिंक पण सोडवतील. तुम्ही भक्तिमार्ग चालू ठेवा, मी हे सांगते. तर जे कोणाला काही सांगायचं असेल ताईंना तर तुम्हीही कमेंट करू शकता. दत्त महाराजांनी बाळसुद्धा दिले आहेत लगेच आणि आता दादांचंसुद्धा लवकरच ड्रिंक सोडवतील. भक्तिमार्ग चालू ठेवा.